आज त्रिदेव उतरले होते, म्हणजे bakasur सोबत धावणारे आणि मैदान गाजवणारे एक होता mathur आणि एक होता मोठा सोन्या.
हो. नाही, सोन्याच गटाला एकदम भारी पळाला.
आणि
तुम्हाला ते बी सांगतो, सोन्या याच्यातून लागला, 5 नंबर तासानीच लागला. सोन्यावरच्या गाड्या तुटल्या, त्याच्यामुळे थोडं हारपात करावं लागेल सोन्याला, नाही तर सोन्याची गाडी अतिशय सुंदर पळत होती, बाकीच्या गाड्यांना लढत देत होती जोपर्यंत.
आहे की नाही या वयात सुद्धा तो.
हा,
आणि आपल्या mathur बद्दल काय बोला?
mathur एवढ्या आजारातून उठून त्यांनी मोठे मोठे किताब मारले, पण आज कुठेतरी बॅड लक आपलं हे असतं. ठीक आहे, आज त्याचं बॅड लक आहे, तो पुढच्या मैदानात त्याही बैलाचं बाकीसारखं आहे, पुढच्या मैदानात तो त्याच्या मालकाची मान उंचवतो म्हणजे उंचवतो. आज जो त्यांनी स्ट्रगल केला किंवा आम्ही स्ट्रगल केला, आम्हाला जो त्रास झालाय किंवा आम्हाला कोण काय बोललंय, तर बैलाला देवरूप बैल आहे, त्याला त्याचं कळतं आपल्याला या मैदानात आपल्या मालकाची मान हे करायची.
हा,
आम्हाला काहीच बोलायचे उत्तर आज पहिल्यांदा मी मीडिया समोर बोललो असेल की हा हा अन्याय झाला बैला, ते पण बोलतोय.
तुम्ही बोलता.
मला जर कोणी येऊन सांगितलं असतं ना बाबा बाकी फक्त पब्लिक मुळे बाद झाला, मी डोळ्याने बघितल्याशिवाय बोलत नाही.
नक्कीच दादा, तुम्ही स्वतः तिथे असाल तर नक्की ती घटना घडली असेल, त्याच्याबद्दल
स्वतः सचिन शेठ घरात पब्लिक काढत होते, शेठ स्वतः जवळजवळ 1000-2000 पब्लिक लोटलं होतं. कसं पळायचं बैलांनी?
बरोबर आहे.
तुम्ही ड्रोनचे व्हिडिओ बघा, माझ्या गाडीने ज्याच्यामुळे मार खाल्लाय ना, मी त्याच्याबद्दल बोलणार.
मित्रांनो, bakasur ची आपण मुलाखत घेतो, वैभव दादाची मुलाखत घेतोय. bakasur कुठे असला तो फायनलसाठी पोहोचो किंवा नाही पोहोचो, हरल्यानंतर सुद्धा तो जिंकतो. कारण का आज जो सेमीसाठी बैल जिंकून आला होता, पण आज त्याच्याकडे एवढी गर्दी नव्हती, आज त्या bakasur कडे गर्दी होती, कारण का bakasur चे प्रेम चाहतेच तेवढे होते. वैभव दादा काय बोलाल bakasur चं प्रेम बद्दलच बोला, तुम्ही काय बोलाल? कारण का हार के जितने वालों को बाजीगर कहते, हा शाहरुख खानचा डायलॉग आणि त्या bakasur नं करून दाखवलं की कोणताही मैदान असो, सेमी जरी मी फेल गेलो तरी मी फायनलसाठीच पात्र झाला असं लोकांच्या मनात असतो.
नाही, बैलावरती लोकांचं प्रेम आहे, पण आज खरं प्रेक्षकांमुळे आज आपली गाडी आहे ना बाद झाली. आज
नेमकं काय घडलं सेमीला?
2-2 तास रिकामे ठेवले होते, 1 नंबर साईडने पण आणि 5 नंबर साईडने पण, आणि आपली गाडी होती 4 नंबरला. आपल्या शेजारी एक गाडी होती, पण ती काही आपल्याला एवढी टाचून पडली नाही. बरं ठीक आहे, ती गाडी तुटल्यामुळे जे पब्लिक होतं बॅरिकेड म्हणजे 4 फाट्या सोडून त्या 2 फाट्या सोडून पण आतमध्ये थांबलं होतं, त्यांच्यामुळे आज खरी बाद झाली.
हा,
आज कोणी पब्लिकने लागला असेल, कोणी हे केलं असेल, प्रत्येक जण मार खाऊन गेलाय. आम्ही एवढं लांबून येतोय, आम्हाला पण वाटतं मुंबई भाग आम्ही गाजवला पाहिजे, आम्ही गाजवलेलाच आहे, पण 3 फेऱ्यात पहिल्यांदा गाजवायला तो. पण आज मी स्वतः पब्लिक काढत होतो, लोक कुणाचंच काय ऐकत नाही. बाहेर तुम्ही पब्लिक थांबवा ना, आमची पहिलं जर बॅरिकेडच्या बाहेरून नाही पळाली तर मग बोला.
बॅरिकेडला तुम्ही जर पब्लिक ठेवलं तर आमचा बैल एक तास सोडून आतून पळू शकतो ना, पण तुमची माणसं पण इकडे कसं मुंबईवाले गमच्या फिरवतात, दगड मारतात, हे खूप चालू होतं आज. आणि प्रत्येकाला हात जोडून आज मी प्रत्येकाला हात जोडून सांगत होतो की नका असं करू, सरा माग, पण कोणी कोणाचं ऐकत नाही.
आज पण तो प्रकार घडला का?
इथं सगळी टोटल शिवाय देते डायरेक्ट बोलायला गेलो तरी मी नाही जाणार माग असं तसं लय. ठीक आहे, बैलाने आमच्या खूप कमवलंय, आम्हाला काय कारण नाही, आम्ही नाही आलो. फक्त जी का चुकी झाली त्या चुकीबद्दल मी आज बोलतोय.
बोलाल की मैदान एकदम सुरळीत झाला,
नाही, मैदान त्यांनी आज अतिशय सुंदर घेतलं, फक्त पब्लिकची शिस्त होती ना ती नाही लागली.
फक्त ज्या सेमीला जे पब्लिकने जो मध्ये येऊन बॅरिगेट तोडून जो बाहेर आला त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या bakasur ला
हो हो, मैदान तुम्ही तासभर थांबवलं असतं ना, अर्धा तास थांबून सगळे जर माणसं जर मैदानच चालू नसतं गेलं तर मग पब्लिक मागे गेलं असतं, 100% गेलं असतं. असा बी काही लय उशीर नव्हता झालेला. माझ्या गाडीने ज्याच्यामुळे मार खाल्लाय ना मी त्याच्याबद्दल बोलणार.
नक्कीच.
माझ्या गाडीने मार खाल्लाय ना, मी एवढ्या लांबून आलतो आज.
बरोबर आहे,
आम्ही सकाळी 3ला उठलोय, बैल धुवून बैलांनी प्रवास केलाय, परत मुंबईचं ट्रॅफिक, त्याच्यातून आता आम्हाला परत रात्री जायला 1 वाजणार. आम्ही पण खूप स्ट्रगल करतोय. मग आमच्या मनात ज्या आम्ही ज्याच्यामुळे हार खाल्लीत ना मग ते आम्ही बोलणार ना. चुकी झालीत ना तर 100% झालीत. कुणी बी सांगा, आज बाब्याच्या अंगावर जवळजवळ 1000-2000 पब्लिक लोटलं होतं, कसं पळायचं बैलांनी? तुम्ही ड्रोनची व्हिडिओ बघा,
बरोबर आहे, बरोबर. ओके, नक्कीच.
बैलांनी एवढा प्रवास करून आता खरसुंडीचा बाब्या कुठून आलाय, 250-300 किलोमीटर वरनं बैल आला इकडे पळायला आज.
आपल्या बक्यासोबत सोबत
हा, मग त्या मालकाने पण काय कमी स्ट्रगल केला असेल का, हे कळलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
आणि मी स्वतः म्हणत होतो नका नका अन्याय करू आमच्या गाडीवरती, तर इथली कोई अशी नाही का आमची मर्जी आम्ही कुठं थांबवलं असं वगैरे लय उलट पलट बोलत होती.
मग जेव्हा बैल सुट्टीवर सुटत होता तेव्हा तुम्ही कुठे होता? म्हणजे तेव्हा बघ
पब्लिक काढत होतो निकालावरच, पण एकदा मी पुढे पळत गेलो की मागून आलीच लगेच.
निकालावरचे तुम्ही सुद्धा
आपण पळणार तरी काय, बैलाच्या स्पीडने नाही पळू शकत आपण.
प्रत्यक्षात तुम्ही तिथे हजर होता त्या पब्लिक मध्ये, म्हणजे तो तुम्ही अनुभवला आणि त्याच्यावरनच तुम्ही बोलता.
प्रत्यक्षात प्रत्यक्षात अनुभवलाय म्हणून मी आज बोलतोय. मला जर कोणी येऊन सांगितलं असतं ना बाबा बाकी फक्त पब्लिक मुळे बाद झाला, मी डोळ्याने बघितल्याशिवाय बोलत नाही.
bakasur आज जरी नाही फायनलला पोहोचला तर लगेच पुढच्या महिन्यात त्याला उत्तर देतो आणि तो देणारच.
लगेच लगेच देतो बाई.
त्याची ती खासियतच आहे. त्या खासियत बद्दल काय बोलत, त्याला कसं काय समजतो आपण हा मैदान नाही
आज आज जो त्यांनी स्ट्रगल केला किंवा आम्ही स्ट्रगल केला, आम्हाला जो त्रास झालाय किंवा आम्हाला कोण काय बोललंय, तर बैलाला देवरूप बैल आहे, त्याला त्याचं कळतं.
हा
आपल्याला या मैदानात आपल्या मालकाची मान्य करायची, आम्हाला काहीच बोलायचे उत्तर. आज पहिल्यांदा मी मीडिया समोर बोललो असेल की हा हा अन्याय झाला बैलावर, ते पण का लय तळतळून माहिती नाही का, आज बैलाला एवढा त्रास झालाय ना, खोटं नाही सांगत, प्रत्येक पोरग उपाशी आहे पण बैलाची काळजी घेत होते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रत्येक पोरग उपाशी, सकाळी रात्रभर कोण झोपलं ना तसे, खोटं नाही बोलत तुम्हाला, सगळी पोरं गोट्या बसली होती. कोण कोण कशासाठी करतो आम्ही, ठीक आहे आपला बैल गुलालात राहावा ह्यासाठी ना. आणि आमच्याकडून चुका होते ना, आमच्या बैल कमी पळू किंवा काय पळू, आम्हाला आमचे हार मान्य आहेत ना.
आणि दादा दुसऱ्या प्रश्नावरती येतो, आज त्रिदेव उतरले होते, म्हणजे bakasur सोबत धावणारे आणि मैदान गाजवणारे एक होता mathur आणि एक होता मोठा सोन्या.
हो हो
आणि मोठा सोन्याने रिटायरमेंट घेतल्यानंतर भरपूर कालावधीनंतर आज 3 फेऱ्यामध्ये कमाल केली,
हो
सेमीसाठी पात्र झाला आणि त्याचा पल खूप होता.
हो.
काय बोलायला त्या मोठ्या सोन्यासाठी?
नाही, सोन्याच गटाला एकदम भारी पळाला. तुम्हाला ते बी सांगतो, सोन्या याच्यातून लागला, 5 नंबर तासानीच लागला. सोन्यावरच्या गाड्या तुटल्या, त्याच्यामुळे थोडं हारपात करावं लागेल सोन्याला, नाही तर सोन्याची गाडी अतिशय सुंदर पळत होती, बाकीच्या गाड्यांना लढत देत होती जोपर्यंत.
आहे की नाही या वयात सुद्धा तो, मला तरी वाटतं मोठा सोन्या अजून थांबला नाही पाहिजे, अजून त्याच्यात धमक आहे तर त्याला अजून.
हा थांबला नाही बैल. बैल आता शेट काय आलं, जवळच्या जवळ मैदान होतं, त्यामुळे शेटने बैल पळवला, प्रेक्षकांसाठी पळवला. झालं जय शेटचं आमचंही बोलणं झालं, बैल चांगला पळाला आज.
आणि आपल्या mathur बद्दल काय बोला?
mathur एवढ्या आजारातून उठून त्यांनी मोठे मोठे किताब मारले, पण आज कुठेतरी बॅड लक आपलं हे असतं. ठीक आहे, आज त्याचं बॅड लक आहे, तो पुढच्या मैदानात त्याही बैलाचं बाकीसारखं आहे, पुढच्या मैदानात तो त्याच्या मालकाची मान उंचवतो म्हणजे उंचवतो.
आणि आज bakasur चा आपला लाडका चाहता पैरा sarja नव्हता का?
sarja थोडा आजारी हो, sarja असतं तर काय कोणी म्हणायचं नव्हतं की गाडी आम्ही मारू शकतो.
sarja असतं तर काही किती असतं तरी त्या दोघांनी धमा,
किती किती पब्लिक पडा, किती काय बी होऊन द्या, पुसेगावला यांच्यापेक्षा जास्त पब्लिकनी गाडी पळालेली माझी. एक नंबर ती गाडीच पळती, नर्मादी गाडी पळते ती.
काय कमाल आहे ना त्या जोडीमध्ये. नक्कीच नक्कीच. मग आता आपल्याला bakasur sarja पुन्हा कधी दिसणार? मोठा सोन्या sarja कधी, मोठा सोन्या आणि bakasur आणि mathur आणि bakasur पुन्हा कधी पाहायला भेटणार?
दिसणार लवकर, सगळ्या गाड्या लवकरात लवकरात पळणार आहेत. आपलं पण नियोजन चालू आहे, दादांशी बोलणं झालंय, राहुल दादांशी.
हा
आणि जय शेठचं आमचं काय ते कधी बैल आपण इकडे आणू शकतो त्यांच्यासाठी. आणि sarja आपलं नीट झालं की आज त्यांचा sarja नसून सुद्धा त्यांचे मालक आज बाकी मागं होते. हे प्रेम आहे त्यांचं, घरातले संबंध झालेत आमचे आता.
चला, धन्यवाद दादा.